नमो बुद्धाय. आता बुद्धांच्या काही शिकवणी आपण पाहणार आहोत. त्यातली आजची शिकवण एकदम वेगळी आहे. म्हणजे तशा बुद्धांच्या सगळ्या शिकवणी निराळ्या, वेगळ्या आणि माणसाला माणूस पण देणार आहेत. एकदा काय झालं, बुद्ध असं शांतपणे बसलेले होते जंगलामध्ये. तिथून एक सर्प जात होता, ते साप जात होता. साप तिथं थांबला आणि सापाने थोडं थांबून बुद्धांना विचारलं की मी किती दिवस असं सरपडत राहायचं, मलाही उडायचं आहे त्या पक्ष्यांसारखं, मलाही विहार करायचा आहे, मलाही हे सगळं सौंदर्य, सृष्टीचं सौंदर्य पाहायचं आहे. आता बऱ्याच वेळेस आपण बुद्ध तत्वज्ञान पाहताना अशा काही गोष्टी येतात, पण त्याला बुद्ध तत्वज्ञानात त्या दृष्टिकोनातून पाहताना आपल्याला रूपकात्मक गोष्टी समजायला पाहिजे. म्हणजेच इथं खरोखर साप बोलू शकतो का, तर नाही. तर सापाची उपमा आपण कोणाला देऊ शकतो? जे काही स्वभाव गुण आहेत त्या गोष्टींना आपण सापाची उपमा देऊ शकतो. आता आपल्या आजूबाजू म्हणा किंवा समाजात अनेक असे लोक असतात ज्यांच्यात हे गुणधर्म असतात, ते फक्त खाली मान घालतात आणि तसेच चालतात. त्यांचं वरती आकाशाकडे, निसर्गाकडे कुठेच लक्ष नसतं, ते सरपडत चालतात. सरपडत चालतात म्हणजे काय, तसेच वेळो वाकडी चालतात. आता अशा गोष्टीचा पुन्हा एक रूपक आपण पाहू शकतो, ते म्हणजे आपल्यापासून म्हणजे सापाचा एक गुणधर्म जो आहे विष, म्हणजे विषाचा गुणधर्म पाहिला तर आजूबाजूच्या लोकांना, म्हणजे सापाजवळ गेले की तो दंश करतो. म्हणजेच काय, असे काही माणसं असतात ते आजूबाजूच्या लोकांना नेहमी त्यांचा स्वभाव गुणच असा असतो की त्यांच्या मनात असो किंवा मनात नसो तरीही बाकीच्यांना त्यांच्यापासून त्रास होतो. आता जे सरपडणारा प्राणी जेव्हा एका ठिकाणी थांबतो, म्हणजेच तो माणूस जेव्हा एका ठिकाणी थांबेल आणि वरती पाहिल, सृष्टी पाहिल, आकाश पाहिल, आणि तेव्हा त्याला स्वतःच्या मनाला असं वाटेल की बस, मी आतापर्यंत काय करत होतो, आतापर्यंत फक्त मी इतरांना दुःख देत होतो, दोष देत होतो, पण हे माझं काम नाही, हे माझं गुणवैशिष्ट्य नाही आहे. मला आता सृष्टीला समजून घ्यायचं आहे, मला आकाशाला समजून घ्यायचं आहे, मला आकाशात मुक्त मनाने विहार करायचा आहे. जेव्हा ही गोष्ट त्या माणसाच्या मनामध्ये येईल तेव्हा त्या माणसाच्या मनामध्ये बुद्ध संचारायला लागेल, बुद्ध यायला लागेल, बुद्ध तत्वज्ञान त्याच्या अंगात भिनायला लागेल. जेव्हा केव्हा आपल्या मनात असे विचार येतील की आता बस झालं, कधीपर्यंत असंच राहायचं, आपल्याला आता मोकळं व्हायचं आहे, आपल्याला काहीतरी बदल करायचा आहे, परिवर्तन करायचं आहे, स्वतःमध्ये बदल करायचा आहे, अशी भावना मनात आली की समजून घ्यायचं आपण बुद्धांजवळ जायला लागलो. कारण एकंदरीत आपण समाजाचा प्रवाह पाहिला, प्रत्येक माणसाचे स्वभाव, त्याचे गुण दोष सगळं पाहिलं तर कुठे ना कुठे आपल्यात एक साप असतो. तो साप आपल्याला माहिती नसतो, पण इतरांना तो आपल्या सापाचं दर्शन नेहमी कधी ना कधी होत असतं. त्यांना माहीत असतं की आपल्या कोणत्या गोष्टीत साप आहे, तो साप आपल्याला ओळखावा लागेल आणि त्या सापापासून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी बुद्धाच्या मार्गावर चालावं लागेल. ही आजची शिकवण आहे.